तर आज आपण घरच्याच साहित्यामध्ये रवा केक बनवणार आहोत। खूप सोपी अशी ही रेसिपी आहे। याच्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर असं आपण काहीही वापरलेलं नाही। अगदी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे। तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात। यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे। तर तो रवा बारीक हवा आहे। जर बारीक तुमच्याकडे रवा नसेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे। तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे। याला आपण मिक्सरला वाटून बारीक करून घेणार आहोत। आणि यामध्ये मी विलायची पण घातलेली आहे। विलायची पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे। हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे एका बाउलमध्ये हे मिक्सेस काढायचं आहे। विलायची थोडी जाडी मोठी राहिली तरी पण चालेल। हे सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे। मिठामुळे काय होतं की केकला खूप छान अशी टेस्ट येते। यानंतर इथे आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दूध घालायचं आहे। दूध मी इथे पाऊण वाटी घेतलेलं आहे। तुम्हाला इथे दुधाचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकतं, कारण रवा कसा आहे, जाड आहे, बारीक आहे, त्याप्रमाणे दुधाचं प्रमाण आपण कमी जास्त ठेवायचं आहे। हे पहा, आता याला आपण 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत। तर चला तोपर्यंत आपण इथे केक टीनला मी तेल लावून घेणार आहे आणि त्यावरतीच मैदा घालायचा आहे, जेणेकरून आपला केक चिकटणार नाही। जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही तो इथे ठेवू शकता। हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण टीनला आपण मैदा लावून घेतलेला आहे। चला आता आपण पाहूया बॅटर आपलं कसं झालेलं आहे। हे पहा, रवा फुगलेला आहे। अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। यानंतर इथे मी अर्धी वाटी मैदा घालायचा आहे। याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ पण ॲड करू शकता। मैदा घालायचं असेल तर मैदा घाला किंवा गव्हाचं पीठ असेल तर पीठ घाला। हे सर्व मिश्रण आपल्याला पूर्ण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे। गाठी याच्यामध्ये अजिबात राहायला नको आहेत। हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे। तुम्ही इथे तूप पण घालू शकता किंवा बटर पण घालू शकता। हे सर्व मिश्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीने याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे पिठाला। तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी राहायला हवी। चांगलं याला मिक्स करून घेऊयात।
हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण तुम्हाला हव्या त्या पद्धतीने इथे तुम्ही डेकोरेट करू शकता. इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि टुटी फुटी घेतलेली आहे. याला पण आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी इथे बेकिंग सोडाचा वापर केलेला नाही आहे. आपण इथे इनो घालणार आहोत. इनो घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत आणि लगेच आपल्याला बॅटर हे पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ आधीच यामध्ये इनो घालायचा नाही आहे. जेव्हा आपल्याला गॅसवरती आपण कढई ठेवणार, कढई प्रीहीट झाली की त्यानंतरच इथे हे सर्व बनवून रेडी ठेवायचं आहे. याला तुम्ही हव्या त्या पद्धतीने डेकोरेट करू शकता. हे पहा, इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. कढई गरम झाली आहे. 10 ते 15 मिनटं याला बारीक गॅसवरती मी ठेवली होती आधीच प्रीहीट होण्यासाठी. आता आपल्याला 20 ते 25 मिनटासाठी केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण ठेवू शकता, पण सगळ्यांकडेच ओव्हन नसते, त्यामुळे मी कढईत दाखवलं आहे. हे पहा, आता आपण चेक करूया की आपला केक तयार झाला की नाही. यामध्ये टूथपिक घालायची आहे. टूथपिक जर कोरडी निघाली तर समजायचं केक आपला झाला आहे आणि ओली असेल तर कच्चा आहे. तर हे बघा, मस्त आपला केक तयार झालेला आहे.